Audio Jungle.
जातीयवादी जरांग्याचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, अहिल्याबाई होळकरांचं जय भवानी. अमर रहे, अमर रहे, अमर रहे. जातीयवादी जरांग्याचं करायचं काय? अरे मेंटल जरांग्याचं करायचं काय? अरे गांजाखोर जरांग्याचं करायचं काय? अरे दारू पिणार जरांग्याचं करायचं काय? अरे सर्व समाजाला ब्लॅक करणाऱ्या जरांग्याचं करायचं काय? जाती जाती ते निर्माण करणाऱ्या
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अरे मुंडे घराण्याला बदनाम करणाऱ्याचं करायचं काय? अरे मुंडे घराण्याला बदनाम करणाऱ्याचं करायचं काय? अरे मुंडे घराण्याला बदनाम करणाऱ्याचं करायचं काय?
धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो, धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लोकनेत्या पंकजाताई साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या जातीवादी जरांग्याचं करायचं काय? अरे संदीप क्षीरसागरचं करायचं काय?
अरे झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ओबीसी एकजुटीचा. अरे दाखल झाला पाहिजे, झाला पाहिजे. या जरांगेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
झाला पाहिजे, झाला पाहिजे.
की भारत माता की.
अरे आष्टीच्या काळ्या डुकराचं करायचं काय? अरे संदीप याचं करायचं काय? अरे या जातीवादी भांडगुळाचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, भारत माता की. महात्मा ज्योतिराव फुले यांचा, सावित्रीबाई फुले यांचा, भारत माता की. शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी. अरे या जरांग्याचं करायचं काय? जातीवादी जरांग्याचं करायचं काय? अरे त्या महाराष्ट्र पेटीला ह्या जरांग्याचं करायचं काय? अरे गांजा खत जरांग्याचं करायचं काय? अरे बाटली बहादर जरांग्याचं करायचं काय? तो नाव घेण्याच्या लायकीचा नाही. दरी निर्माण करतो माणसा माणसा, जाती जातीमध्ये दरी निर्माण करतो आणि तुम्ही मला म्हणताय त्याचं नाव घ्या. माझं मला माहीत नाही हो साहेब, तो आम्ही पाहतोय मोबाईलवर. माझ्याकडे साधा मोबाईल आहे, माझ्याकडे काही ते तुमचं मोठ्या चाळायचा मोबाईल नाही, पण मी दररोज बघतोय त्याला. तो जातीवादी आहे, जाती जातीमध्ये भांडण निर्माण करतो. अहो कोणतं पाणी पडतंय आज? एवढी अवस्था या महाराष्ट्रामध्ये.
अरे हॉटाला लिपस्टिक लावून बोंबलत फिरणाऱ्या त्या संदीप क्षीरसागरचं करायचं काय? अरे दाखल झाला पाहिजे. आया जरांगेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
याचं म्हणणं लक्षात आलं का? किंवा इथं जरी फाटलं तर ते
हे आपल्या प्रत्येक तालुक्यातून निवेदन असं पाठवायचं आणि इथं जरी गुन्हा दाखल करता, इथं गुन्हा दाखल करता येत नाही यांना या हे वर्ग करायला, म्हणजे हे बी असं नाही. ऐका ना, 2 मिनिट ऐका ना, हे सुद्धा असं सांगणार की जर नव्या मोंढ्यात गुन्हा दाखल नाही झाला तर परत आपण इथं डबल येऊन गुन्हा दाखल करू.
ओबीसी एकजुटीचा.
साहेब, हे काय की आम्हाला सगळं सहकार्य राहू द्या. यापुढे जर असं कोणी बोललं तर आम्ही यापुढे इथून पुन्हा सुद्धा नाही आणि झोपून सुद्धा देणार नाही. गुन्हा दाखल केल्याशिवाय डबल येत नाही.
या मागणीसाठी आपण या ठिकाणी हे आपण ज्या मागणीसाठी पोलीस स्टेशनला आपण आलेले आहात, तर मला एक गोष्ट आपल्याला सांगायची आहे की एखादी घटना ज्या ठिकाणी घडते तर आपल्या जो गुन्हा दाखल करायची प्रक्रिया असते सगळ्यांनाच माहीत आहे की आता बरेच आपले इथं वकील पण आहेत, आपले आमचे जे सहकारी वकील पण आहेत, त्या ठिकाणी गुन्हा दाखल होतो. पूर्वी असंच व्हायचं, पण नवीन कायदा आला आपला जुलैनंतर, त्यामुळे.
4 तारखेला परभणीमध्ये जो मोर्चा काढण्यात आला आणि मोर्चा झाल्याच्या नंतर जी सभा झाली, त्या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील या व्यक्तीने वैयक्तिक वंजारी समाजावर जाऊन खालच्या पातळीवर जे वक्तव्य केले सभेमध्ये आणि आमचे नेते OBCचे असतील धनंजयजी मुंडे साहेबाला धन्या मुंडे या भाषेमध्ये बोलून घरात घुसून मारू, इकडं परभणी जिल्हा आहे आणि पलीकडल्या साईडला धाराशिव आहे आणि त्यांच्या घरामध्ये घुसून परत घुसून मारू ह्या शब्दामध्ये जे बोलले त्याचा पहिल्यांदा आम्ही निषेध करतो. आणि ह्या वक्तव्यामुळं वंजारी समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम मनोज जरांगे पाटील करीत आहेत. त्यामुळे जातीवाचक बोलल्यामुळं आणि एक OBC समाजाच्या विरोधात बोलल्यामुळं आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी इथं पोलीस स्टेशनला आलो होतो. 200-300 सर्व OBC बांधव हजर होते. DYSP साहेबांनी स्वतः आम्हाला शब्द दिला, निवेदन घेतले आणि तो परभणीला नवा मोंढा पोलीस स्टेशनला वर्ग करण्याचा त्यांनी शब्द दिला. हा वर्ग संदर्भामध्ये आम्ही सर्व पोलीस स्टेशनला आलो होतो आणि मनोज जरांगे पाटील यांना अख्ख्या महाराष्ट्रात जो बोलत चाललेला आहे बेतालपणे, याच्या कुठंतरी मुसक्या आवळा प्रशासनानं, हे प्रशासनाला विनंती करतो, यापुढं त्याने जातीवादक जर शब्द वापरले कुठं आणि वैयक्तिक वंजारी समाजाच्या जातीवर जर बोलत असेल तर वंजारी समाजानं काय बांगड्या भरलेल्या नाहीत. आम्ही देखील जशाला तसं उत्तर द्यायला तयार आहेत. कोणाच्या घरात कोण घुसतंय बघू, येऊन दाखव परळीमध्ये, बघूत काय होतंय ते. मग परभणी आणि धाराशिव जिल्हा काय करू शकतो, बीड जिल्हा दाखवून देईल तुम्हाला. त्यामुळे इथून पुढं प्रशासनाला विनंती करतो की ह्याचं बोलणं जरा आवरा. धन्यवाद.